औंढा नागनाथ येथील नागनाथ मंदिरातील काकडा भजनाची सांगता. नागनाथ देवस्थानकडून काकडा भजन करणाऱ्यांचा सत्कार. औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिरामध्ये गेल्या एक महिन्यापासून काकडा भजन सुरू होते. या काकडा भजनाची शनिवारी सांगता झाली. देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे व देवस्थानचे पदसिद्ध सल्लागार आमदार संतोष बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली देवस्थानचे अध्यक्ष वैजनाथ पवार व व्यवस्थापक सुरेंद्र डफळ यांच्या हस्ते माजी उपसचिव उत्तमराव देशमुख, कडूजी पाटील, बाबाराव येळणे, निळकंठ देव, गिरीश इखे, मुरलीधर वाकोडे, तबलावादक मारुती पाटील तर पेटीवादक नागनाथ पाटील, विनाधारक नागनाथ कुंभार, प्रल्हाद वाशिमकर, विश्वनाथ डोंगरे, प्रल्हाद देशमुख, लक्ष्मीबाई पाटील, मीना पाठक, उत्तम वाहुळे, बालाजी रेनके, बाबाराव दराडे, मारुती सोळंके, परसराम नागरे, तानाबाई रणखांबे, बालासाहेब शिंदे, दिगाबर सोनुने यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी देवस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, मुख्यपुजारी श्रीपाद भोपी, शेखर भोपी, रमेश क्षीरसागर, नागेश गोरे, राजू गोरे, दीपक कोळी, कृष्णा पाटील, नागेश माने, रामप्रसाद उदगिरे, प्रवीण जोशी, गणेश उदगिरे, बबन सोनुने, नामदेव पाटील, संजय मोरे, देवा देशमुख, सुरेखाताई शिंदे, नंदाबाई चोडेकर, भगवान शिंदे, गणेश जगताप, जगदेव दिंडे, मुकेश पडोळे, प्रवीण गोबाडे, मंचक सोळंके, पंडित देशमुख, वामन चव्हाण, प्रभाकर मानकर, संदीप इंगळे आदींची उपस्थिती होती. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
नामदेवा हाती दूध प्याला. ह्या आमच्या नागनाथाच्या मंदिरामध्ये आज कमीत कमी मी 45 वर्षापासून या ठिकाणी आरती करतो आणि याच्या अगोदर आमचे गुरु असलेले तुकारामजी खुळखुळे, बापूनरावजी माताडे, दत्तापुरी आणि पहिले आमचे वाजवणारे प्रभू पाटील, हे आता सध्या पेटी वाजवणारे आमचे नागनाथ पाटील. तर आम्ही हे परंपरा या ठिकाणी गवळणी, अभंग, बहिरा, मुका हे असे गाऊन आम्ही काकड आरतीची सांगता करीत असतो. नागनाथ महाराज की जय.